बघितलं असेल, पाच वर्षे झाली, पाच वर्षामध्ये एकदा सुद्धा आमदार महोदयांनी आम सभा सुद्धा लावलेली नाही. शेतकरी माझे शेतकरी बांधव असेल, माझा आम जनतेतील प्रत्येक कार्यकर्ता असेल, त्याचे प्रश्न तो मांडणार कुठे? अधिकाऱ्यांच्याकडे गेल्यावर अधिकाऱ्यांच्यावर हा महोदयांचा एक वेगळ्या प्रकारचा वचक असतो. अधिकारी त्यांच्या भीतीला घाबरून आपल्या गरीब शेतकऱ्याचं काम करत नाही. आपल्या गरीब शेतकऱ्याचा आवाज उठवायचा कुठे?
वारंवार उठसूट तुम्ही फक्त आमदार महेंद्र थोरवे साहेबांना तुम्ही टीका करतात. जसे संजय राऊत साहेब सकाळ सकाळ झाली की मीडियासमोर येतात, त्या प्रकारे तुम्ही देखील पण तेच करतात. एकदा जरा काळ्या काचेच्या गाड्या काचा खाली करा, तालुक्यामध्ये फिरा तुम्ही आणि नागरिकांशी ग्रामस्थांशी चर्चा करा की आमच्या आमदार साहेबांनी प्रत्येक गावामध्ये किती करोडची कामं टाकलेली आहे. झेडपीच्या माध्यमातून आपण अंगणवाडी, जिल्हा परिषद शाळेसाठी प्रेयर ब्लॉक बसवण्यासाठी आपण निधी घेतला होता. प्रत्यक्षात आपण तो प्रेयर ब्लॉक किती हजाराचा बसवला जरा सांगा. कागदपत्रामध्ये बिलाची रक्कम आहे अडीच लाख रुपये आणि प्रत्यक्ष कामं केली फक्त तुम्ही साठ सत्तर हजाराची. आणि मी अशी तशी बोलत नाही, माझ्याकडे पुराव्यासहित माहिती आहे, पुराव्यासहित. जय महाराष्ट्र. आजचा माझा हा व्हिडिओ सुधाकर भाऊ घारे यांच्यासाठी आहे. तुम्ही वारंवार उठसूट तुम्ही फक्त आमदार महेंद्र थोरवे साहेबांना तुम्ही टीका करतात. जसे संजय राऊत साहेब सकाळ सकाळ झाली की मीडियासमोर येतात, त्या प्रकारे तुम्ही देखील पण तेच करतात. स्टंटबाजी करून माणूस मोठा होत नाही आहे. त्यासाठी विकास कामे करावे लागतात, नागरिकांची समस्या जाणून घ्यावे लागतात, ते तुम्ही जाणून घेत नाही आहे. आमचे आमदार साहेब ज्या प्रकारे विकास कामे करतात, एक हजार करोडचा निधी ज्याप्रमाणे आणतात, ते कुठेतरी तुम्हाला ते रुचा लागलं आहे. तुम्हाला कुठे टीका करायला चान्स भेटत नसल्यामुळे, विषय भेटत नसल्यामुळे तुम्ही नको त्या विषयावर तुम्ही टीका करता, त्या विषयाला बेस पण नाही आहे. जसं पुराचा विषय तुम्ही घेतलेला आहे, तर मुळात पूर परिस्थिती काही आत्ताच उद्भवत नाही आहे. गेले कित्येक वर्षापासून पूर परिस्थिती निर्माण होत होती. मग शहरामध्ये असेल कोतवाल नगर, म्हाडा कॉलनी, बाजारपेठ की अन्य विभाग असतील, देवली वगैरे तुमच्या ग्रामीण भागातला असतील त्या ठिकाणी, मग तेवढ्या वर्षामध्ये तुम्हाला ती परिस्थिती का दिसली नाही? तुम्हाला तुमच्या पाच वर्ष कालखंडामध्ये तुम्हाला पूर परिस्थिती का दिसली नाही आहे? मला एक सांगा, आपला ज्या प्रकारे बंगला आहे खंडपे गावामध्ये, त्या बंगल्यासमोरच रेडिसन ब्लू नावाचं एक रिसॉर्ट आहे. त्या रेडिसन ब्लूमध्ये तुमच्या पक्षाचे आत्मचिंतन बैठक आयोजन केले गेले होते. वेगवेगळे तुम्ही कार्यक्रम तिथे आयोजन करतात, बैठके आयोजन करतात.
का करतात? कारण तुमचा त्या रेडिसन ब्लूला अतिक्रमणासाठी वरद हस्त आहे म्हणून त्या रेडिसन ब्लूने नदीच्या बाजूला अनधिकृत भिंत उभारलेली आहे, त्याच्यामुळे नदीचा प्रवाह खंडित झालेला आहे. आणि न नदीच्या प्रवाह खंडित झाल्यामुळे गेले दोन वर्षापूर्वी त्याच रेडिसन ब्लूचे सर्व सामान अकोले गावामध्ये वाहून आले होते. तेव्हा तुम्हाला पूर परिस्थिती दिसली नाही आहे, तेव्हा तुम्हाला पुराचं टेन्शन नव्हतं, नदीचं टेन्शन नव्हतं. त्याच्यानंतर आत्ताच नुकतेच नवीन बांधकाम सुरू आहे तमनाच्या रस्त्यालगतच, येतं आता सर्वांना दिसतंय. आणि हे तुमच्या बड्या नेत्यांचे काम चालू आहे नदीच्या बाजूला. मग तुम्हाला खरंच नदीची एवढी चिंता आहे तर मग रोखा ना ते बांधकाम तुम्ही. मग का नाही बांधकाम तोडण्याची तुम्ही ऑर्डर आणत? त्या बांधकाम तोडण्यासाठी किती वेळ उपोषण आंदोलन होत आहे, आपण इथं जाऊन भेटी देता. मग तुम्हाला खरंच नदीची एवढी काळजी आहे तर साहेब मग ते बांधकाम तुम्ही रोखा, कोणावरून मग ऑर्डर आणा. जेवढे नदीलगत अनधिकृत बांधकाम उभारलेले आहेत, भिंत उभारलेली आहेत, बांधकाम सुरू आहेत, ते तोडा सगळं तुम्ही पोलीस प्रोटेक्शन घेऊन. सुरुवात तुमची खांडप्यापासूनच घ्या, का तिथंच नदीचा प्रवाह मोठ्या प्रमाणात वाहून वाहून पुढे पुढे येतो. पण तुम्ही ते करत नाहीये. कसे काय करणार? का तुम्हाला अनधिकृत तुम्हाला काही दिसणार नाही बांधकाम, का मुळातच तुमचं ऑफिस हे अनधिकृत बांधकामामध्ये आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ते कसं काय दिसणार आहे? तुम्हाला फक्त आमच्या आमदार साहेबांनी नदी संवर्धन केलं, नदी खो नदीची खोल रुंदीकरण केलं, या पुराचा धोका टाळला, त्याच्यामुळे तुम्हाला कुठेतरी बोलायला चान्स नाही म्हणून अशा प्रकारे तुम्ही टीका करतात. अहो टीका करताना तरी सत्य आधारावर टीका करा ना तुम्ही, उगाच आपलं काहीही बोलायचं. आणि जनतेला पण माहिती आहे की आमदार साहेबांनी खरंच काय केलं नाही म्हणून काय नाही. त्याच्यामुळे ह्या वेळेस जनता शांतपणे झोपली. का झोपली? कारण आमदार साहेबांनी ज्याप्रमाणे नदीचं संवर्धन केलेलं आहे, खोल रुंदीकरण केलेलं आहे, जो नदीचा प्रवाह अडथळा ठरत होता तो मोकळा केला, त्याच्यामुळे नदी ही चांगल्या प्रकारे दुथडी भरून वाहत होती. एवढा पाऊस पडून देखील कोणत्याही प्रकारे नदीचा धोका, पुराचा धोका उद्भवलेला नाही आहे आणि तुम्हाला ते पाहवत नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही आपलं काही पण टीका करतात. राहिला दुसरा प्रश्न साहेब, विकास कामाच्या संदर्भात. तुम्ही म्हणता की विकास कामे दिसत नाही, विकास कामे दिसत नाही, निधी दिसत नाही आहे. कसं काय दिसणार आहे? का तुम्ही अख्खा वेळ तुम्ही कार्यालयात बसून फक्त आमदार mahendra thorve साहेबांना तुम्ही टीका करण्यामध्ये वेळ घालवतात. एकदा जरा काळ्या काचेच्या गाड्या काचा खाली करा, तालुक्यामध्ये फिरा तुम्ही आणि नागरिकांशी, ग्रामस्थांशी चर्चा करा की आमच्या आमदार साहेबांनी प्रत्येक गावामध्ये किती करोडची कामं टाकलेली आहे. पाहिजे तर एकदा तुम्ही आमच्यासोबत चला, मग आम्ही तुम्हाला दाखवतो प्रत्येक गावामध्ये साहेबांनी किती कामं टाकलेली आहेत ते तुम्हाला दाखवून पण देऊ आम्ही. एक हजार करोड रुपयाचा निधी आणला आमच्या साहेबांनी. चोवीस तासापैकी वीस तास पुन्हा आमचे साहेब काम करतात.
आणि तुम्ही काय करता, टीका करण्यामध्ये वेळ घालवतात. आमच्या साहेबांनी याच्यावर प्रत्युत्तर तुम्हाला देऊ शकले असते, पण साहेबांना सध्या जनतेची कामं करायची आहेत. जनतेने ज्या कामासाठी त्यांना निवडून दिलेलं आहे ते तिकडे ते लक्ष द्यायला लागलेत, मग ते तुमच्याकडे ते लक्ष देत नाही आहे, वेळ वाया घालवत नाही आपला. तर त्याच्यामुळे साहेब आमच्या आमदार साहेबांकडे लक्ष देण्यापेक्षा तुम्ही तुमच्याकडे लक्ष द्या. सध्या ज्या प्रकारे तुमची खुर्ची आता हललेली आहे ती खुर्चीला पहिले सांभाळा. आता तुम्ही अजित पवार दादाच्या गटामध्ये कशासाठी गेले होते? विधानसभा लढण्यासाठी तुम्ही गेले होते, पण तसं काही झालेलंच नाही आहे. तुमच्याच युती सरकारमधून आमच्याच आमदार साहेबांचं पुन्हा नाव घोषित केलं आमदारकी उमेदवारी म्हणून, त्यांच्यामुळे तुमची आता चलबिचल झाली. आता मग तेव्हा तुम्ही उबाठा गटामध्ये संपर्क करण्याचा प्रयत्न करतात, शरद पवार साहेबांच्या तुम्ही पक्षामध्ये जाण्याचा प्रयत्न करतात, तिथून कुठं डाळ शिजत नसल्यामुळे तुम्ही अखेर अपक्ष लढण्याचा विचार करायला लागलेत. काय करायला लागलेत? कारण आमदार साहेबांच्या ताकद पुढे तुमचं काही चालत नाही आहे. तुमच्या पण युती सरकारने स्वीकारलेलं आहे की कमी वेळामध्ये आमदार साहेबांनी खरंच विकास कामे कशा प्रकारे केलेली आहेत. त्यांच्यामुळे तिन्ही पक्षांना आमदार साहेबांनी दखल घ्यावी लागलं आणि पुन्हा त्यांना घोषित करावे लागलं.
अहो ते दादांसाठी अक्कलकोट आणि भवानी म्हणून अठ्ठावीस तारखेला दहा वाजता निघतात आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी सहा वाजता येतात.
त्याच्यामुळे साहेब तुम्ही जरी स्वीकारत नसले ना तरी तमाम जनता स्वीकारते आमदार साहेबांनी केलेली कामं. आणि तुम्ही काय करतात मला सांगा, तुम्ही काय कामं केली तुम्ही दाखवा चला.
मुलं म्हणजे
तुम्ही झेडपीचे पाच वर्ष होते, तुम्ही अडीच वर्ष उपाध्यक्ष होते, अडीच वर्ष सदस्य होते. मग त्या माध्यमातून कोणत्या गावामध्ये तुम्ही आतापर्यंत योजना राबवलेल्या आहेत? योजनेचा तुम्ही किती लाभार्थ्यांना लाभ मिळवून दिलेला आहे? तुम्ही किती तुम्ही निधी टाकलेला आहेत? किती निधीतून तुम्ही विकास कामे केले सांगा. अहो तुमच्या गावाचा रस्ता आमच्या आमदार साहेबांनी केलेला आहे, तो पण तुम्हाला करता आला नाही आहे.
नाव नाव देते आपल्या गटामध्ये
तुम्ही फक्त काय केलं, टक्केवारी घेण्याची कामं केलेली आहेत. आणि हे मी बोलत नाही, हे तुमचे कार्यकर्ते सांगत होते की भाऊ आमच्याकडून टक्केवारी घेतात मग आम्हाला कामं देतात.
तुम्ही एकटेच का मग?
त्याच्यामुळे विकास कामे एक्झॅक्टली काय आहे, त्याचं विजन काय हे तुम्हाला कळणारच नाही आहे, कारण तुम्ही ते कधी ठेवलेलंच नाही आहे. कारण तुमचं सगळं हा लक्ष टक्केवारीकडेच होता. तर त्याच्यामुळे साहेब तिकडे लक्ष घालण्यापेक्षा, आपला वेळ वाया घालवण्यापेक्षा विकास कामाचं तुम्ही विजन मांडा तुम्ही. आणि आमच्या साहेबांनी तेच विजन मांडलेलं आहे आणि ते विजनाच्या अनुषंगाने ते कामं करतात.
ठीक आहे, मी तुमचं नाव देते.
त्यामुळे असे उठसूट टीका करणं ते आता बंद करा. विकास कामे विकास कामे म्हणजे एक्झॅक्टली विकास कामे काय भाऊ मला ते तर तुम्ही सांगा. हळदी कुंकू राबवणे हे विकास कामे आहे का? बैलगाडी शर्यत ठेवणे हे विकास कामे आहेत का? किंवा इकडे तिकडे ट्रिप काढणे, घेऊन जाणे ते विकास कामे आहेत का मला सांगा. अहो तो पैसे तिकडे खर्च करण्यापेक्षा तो जर निधी तुम्ही, तोच जर पैसा जर विकास कामासाठी वापरला असता तर नक्कीच विकास कामे दिसून आले असते. तुम्ही म्हणता माझ्याकडे कोणतं पद नसेल मी विकास कामे करतो. तुम्ही कुठं विकास कामे करता मला ते तर दाखवा. नुसतं गावामध्ये धूर पावणी केली म्हणजे तेच विकास कामे झालेत का भाऊ? जनतेला विकास पाहिजे. तुम्ही म्हणता की आमदार साहेबांचा मला विकास दिसत नाही, निधी दिसत नाहीये. डोळ्याची जी पट्टी बांधलेली ती काढा भाऊ.
तुम्ही जे कार्यकर्त्याची मिटिंग लावतात ना, कार्यकर्त्यांना नका विचारा आमदार साहेबांनी तुमच्या गावामध्ये किती करोडाचा निधी टाकलेला, किती कामं केलेली आणि होतात की नाही होत, किती कामं सुरू आहेत, किती कामं झालेली आहेत हे देखील तुम्हाला कळेल. पाहिजे तर मला सांगा, मी तुम्हाला पूर्ण लिस्ट तुम्हाला देते, पूर्ण निधीसहित कामाच्या नावासहित तुम्हाला मी देते. मग तुम्हाला कळेल की साहेबांनी किती निधी आणलेला आहे. तर विकास काय असतो, निधी काय असतो हे नंतर मग तुम्हाला कळेल. असे ट्रिप वगैरे काढून हळदीकुंकूचे कार्यक्रम राबवून त्यांनी विकास कामे होत नाहीये.
मी चार्जिंग मोबाईल म्हटलं मोबाईल बंद पडेल.
जनतेच्या समस्या सोडवणे आणि जनतेची समस्या काय ते जाणून घेणे हा खरा विकास असतो. त्याच्यामुळे टीका करणं बास करा, टीका करण्याने तुम्ही तुमची किंमत करून घेतात. राहिला दुसरा प्रश्न की जे स्वतःला वारकरी संप्रदायाचे समजतात, भजन कीर्तन राबवतात, वारकरी संप्रदायाचे ते वारकरीमध्ये जातात, दिंडीमध्ये जातात, सहभागी होतात, तर मला त्यांना एक मोलाचा सल्ला आहे की दादा, आपण आतापर्यंत किती पक्षामध्ये फिरून आले जरा ते बघा जरा. शेका पक्ष झाला, काँग्रेस झाला, राष्ट्रवादी झाले, शिवसेना झालं, उबाठा गट झालेला आहे, आता तुम्ही अजित पवारांच्या गटामध्ये गेलेले आहात. तुम्ही आपण कोणत्या पक्षामध्ये व्यवस्थित राहिले जरा ते तरी आम्हाला सांगा. नाही राहिले कोणत्या पक्षामध्ये, तुम्ही ज्या पक्षामध्ये जातात त्या पक्षामध्ये तुम्ही काही ना काही तुम्ही गटबाजी करूनच येतात. आता कमी कमसे कम तुम्ही आता अजित पवार दादांच्या गटामध्ये गेले, सुधाकर भाऊसाठी तुम्ही ज्या प्रेमापोटी तुम्ही गेले त्या पक्षामध्ये, तर तिथं तरी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत राहा. आणि जो व्यक्ती वारकरी संप्रदाय असतो त्याच्या तोंडामध्ये मुखा तोंडामध्ये ना नामस्मरण असते, भजन कीर्तन करतात, तर ते दुसऱ्यांवर अपशब्द वापरून टीका करत नाहीये आणि तुम्ही ते नको त्या पद्धतीने तुम्ही टीका करतात. तर आमच्या आमदार साहेबांची विठ्ठलाची मूर्ती उभारलेली आहे, तिथं जाऊन एकदा वचन देऊन तुम्ही सांगा की शेवटच्या क्षणापर्यंत तुम्ही सुधाकर भाऊसोबतच तुम्ही राहाल, मग आम्ही तुम्हाला निष्ठावंत समजू. भाऊ तुम्हाला पण माहिती आहे, आज तुम्ही त्या व्यक्तीला घेऊन बसवत बसलेले आहात बाजूला तुमच्या, आणि तो व्यक्ती वाटल्या तशी टीका करतात. त्या व्यक्तीने आजपर्यंत कोणत्या पक्षामध्ये प्रामाणिकपणे राहिलेले आहे, प्रत्येक नेत्यांसोबत त्यांनी गद्दारीच केलेली आहे. तर तुम्ही विचारपूर्वक तुम्ही विचार करा की किती व्यक्तीला जवळ घ्यायचं, किती व्यक्तीला तुम्ही लांब ठेवायचं. राहिला माझा दुसरा प्रश्न भोपतराव साहेबांना. तर भोपतराव साहेब तुम्ही म्हणतात की आमदार साहेबांनी काय कामं केली नाही, काहीच नाही आहे. अहो मधल्या काळामध्ये तुम्हीच आमदार साहेबांचं कौतुक करत होते की नाही आमदार साहेबांमुळे आम्हाला आता मोठा निधी मिळणार आहे, आतापर्यंत आम्हाला निधी मिळाला नव्हता, भाऊने कधी आमच्याकडे पाहिलंच नव्हतं, किती तुम्ही काय काय बोलत होते. आणि आज चक्क अशी पलटी मारली एकदम तुम्ही. आपण जे राजनाल्याची कामं केलेली आहेत ते राजनाल्याची कामं आपण कशा प्रकारे केले आहेत दादा, जरा सांगाल का तुम्ही? त्या राजनाल्याचं काम एवढं निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे की शेतकऱ्यांना त्याचा लाभ घेता येत नाहीये, जागोजागी फुटलेले झालेले आहेत ते, वारंवार त्याचे टेंडर करावे लागतात, दर पंधरा तारखेच्या डिसेंबरमध्ये पाणी सोडता येत नाही, ही अवस्था आहे.
किती करोडाचा आपण भ्रष्टाचार केलेला आहे त्याचा लेखाजोखा मांडू का? आहे आमच्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये. आपणच कामं ती घेतली होती ना. मग साहेब मला सांगा, राजनाल्याची आपण एवढी कामं के घेतली होती, एवढा मोठा भ्रष्टाचार झालेला आहे असे ग्रामस्थ बोलतात. ते राजनाल्याची पूर्ण दयनीय अवस्था झालेली आहे. तर शेतकऱ्यांना पण पाणी मिळत नाही, शेतकऱ्यांची शेती होत नाही, एवढं तुम्ही नुकसान केलेलं आहे. मग ते राजनाल्याकडे मग आम्हाला लक्ष टाकावं लागेल. त्याच्यानंतर झेडपीच्या माध्यमातून आपण अंगणवाडी, जिल्हा परिषद शाळेसाठी प्रेयर ब्लॉक बसवण्यासाठी आपण निधी घेतला होता. प्रत्यक्षात आपण तो प्रेयर ब्लॉक किती हजाराचा बसवला जरा सांगा. कागदपत्रामध्ये बिलाची रक्कम आहे अडीच लाख रुपये आणि प्रत्यक्ष कामं केली फक्त तुम्ही साठ सत्तर हजाराची. आणि मी अशी तशी बोलत नाही, माझ्याकडे पुराव्यासहित माहिती आहे, पुराव्यासहित तिथल्या लोकांनी दिलेली माहिती आहे, त्या ठेकेदाराची माहिती आहे, तसेच माहिती अधिकारामध्ये मी काढलेली माहिती आहे. माझ्याकडे ते कौन्सिलाचे पण देखील फोटो आहेत. मग मला सांगा, मग आपण किती भ्रष्टाचार केला, आपण किती प्रामाणिकपणे कामं केलेली आहेत. मग त्या अंगणवाडीचं, जिल्हा परिषद शाळेची मग आम्हाला चौकशी लावावं लागेल मग त्या ठिकाणी. तर त्याच्यामुळे भोपतराव साहेब असतील, भरत भगत साहेब असतील, घारे साहेब असतील, सगळ्यांना माझी विनंती आहे, तुम्ही आमदार साहेब यांची जर सत्य कामं जर तुम्ही स्वीकारू शकत नाही आहे तर चुकीच्या पद्धतीने त्याची टीका तरी करू नका. तुमचा पक्ष आहे ना, मग तुमच्या पक्षाच्या माध्यमातून तुम्ही कामं करा. एवढं चांगलं कार्यालय थाटलेलं आहे ना, मग त्या कार्यालयाच्या माध्यमातून जनतेचे प्रश्न सोडवा. उगाच टीका करण्यामध्ये वेळ तुम्ही घालू नका. हाच माझा एक बहिणीच्या नात्याने, एक मैत्रिणीच्या नात्याने सल्ला आहे तुम्हाला. धन्यवाद.